उत्सवाच्या निमित्ताने तुम्ही सगळ्यांनी मला इथं बोलवलं त्याबद्दल सगळ्या मंडळाचे मी आभार मानतो. माझे मित्र अक्षय ठोकळ, सूरज ठोकळ, वैभव घोडके आणि सगळी घोडके ठोकळ कंपनी, गावातले सगळे आपले या मंडळाचे सभासद कार्यकर्ते. दरवर्षी म्हणजे मला प्रश्न पडला सूरज का गणपती आहे का शिवजयंती आहे बाबा, नाही का? कारण शिवप्रेमी ही जास्त ओळख आहे आपल्या भागाची. तर गणेशाच्या मूर्तीबरोबर छत्रपतींची पण मूर्ती इथं आहे आणि सगळे एक ज्वलंत विचाराचे कार्यकर्ते, जरी शेतकरी असले किंवा परिस्थितीने कोणी कमी जास्त असलं तरी एक स्वाभिमान जपणारा भाग म्हणून आपल्याला आपले चळवळीतले कार्यकर्ते म्हणून आपण ओळखले जातो. तर मी एवढंच सांगेल की कुठ गणेशोत्सवाच्या निमित्ताने कुठलंही काम असू द्या, इथं पन्नास शंभर लोक गोळा होतात म्हणजे ही तुमची एक मोठी ताकद आहे. पन्नास लोक गोळा होणं ही फार मोठी गोष्ट आहे, कारण आज प्रत्येकाचे विचार वेगळे आहेत, पण एक चांगल्या कारणासाठी सगळे लोक एकत्र येतात. आता बरेच राजकीय पक्ष आहेत, बरेच नेते आपल्याला बोलवावे लागतात, सगळ्यांच्या संपर्कातही राहावं लागतं, आपल्याला कोणाला नाव ठेवायचं नाही, पण आपल्या भागाचा विकास हा भविष्यामध्ये पाण्याचा प्रश्न आहे, रस्त्याचा प्रश्न आहे. आपल्यासारख्या सुशिक्षित लोकांना एकत्र येऊन काम करावं लागेल आणि त्यासाठी माझी सगळ्यांना विनंती आहे की या भागातले कुठलेही प्रश्न असले तर आमच्यापर्यंत पोहोचवा, आम्ही येत राहू.
फोन आलोय, फोन आलोय, फोन.
बाकी इलेक्शन, राजकारण, पक्ष हा भाग वेगळा आहे, तो दर पाच वर्षांनी ज्याला त्याला जसा पाळायचा तसा त्यांनी पाळावा, पण एक संघटना चळवळ ही कायम चांगल्या पद्धतीने या ठिकाणी चालू ठेवा. आणि माझं जर कुठलीही मदत लागली एक कार्यकर्ता म्हणून, उद्योग व्यवसाय कायदेशीरही मदत लागली तरी मी कुठल्याही व्यक्तीला अर्ध्या रात्री जरी मला तुम्ही फोन केला, अक्षयकडे सांगितलं, सूरज भाऊकडे सांगितलं, वैभवकडे सांगितलं किंवा आमच्या मित्रांकडे जरी सांगितलं तरी मी तुमच्या कार्यामध्ये हजर राहीन, एवढं मी आपल्याला शब्द देतो देवाच्या दारामध्ये आणि या ठिकाणी थांबतो.
तुला काय लागत? गप नाही.
आणि मला बोलवल्याबद्दल पुन्हा एकदा माझे मित्र रामभाऊ काळे आणि मी आमचे आभार मानतो. धन्यवाद.